श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात ऐकूया rati bhosekar यांचे विचार. विषय आहे मुलं आणि सृजनशीलता.
सर्वसाधारणपणे सृजनशीलता म्हणजे आहे त्या परिस्थितीमध्ये पूर्वीपेक्षा वेगळं, स्वतंत्र, उपयुक्त असं काहीतरी निर्माण करणं. अभिनव कल्पना, विचार सुचणं, जुन्याच गोष्टीकडे नव्या दृष्टिकोनातून पाहणं. एकूण सृजनशीलता म्हणजे क्रिएटिव्हिटी, नवनिर्मिती क्षमता, जी आपल्याला निसर्गाच्या चराचरात दिसते. आपणही तर निसर्गाचाच भाग आहोत. पण मग प्रश्न असा आहे की ही सृजनशीलता आपल्या सगळ्यांमध्येच नैसर्गिकपणे असतेच का? अर्थात त्याचं उत्तर लगेचच मनात येतं ते म्हणजे नाही. कारण चाकोरीबाहेर विचार करून निर्मिती करणं यालाच आपण सृजनशीलता मानतो. त्यामुळे आपल्या मते सृजनशीलता ही आपल्यापैकी काही जणांनाच लाभलेलं ईश्वरी देणं आहे. पण या पार्श्वभूमीवर मुलांच्या वागण्याचं निरीक्षण करताना जाणवतं, सृजनशीलता ही नैसर्गिक देण आहे आणि ती सगळ्यांमध्येच असते. बंधनरहित, पोषक, मोकळं वातावरण मिळालं की ती आपल्या प्रत्येकामधून आपसूक बाहेर येते. मुलांबाबत तर हे प्रकर्षानं जाणवतं, कारण ते निसर्गाच्या अगदी जवळचा घटक आहेत. शाळेमध्ये मुलांच्या सहज शिक्षणाचा अभ्यास करताना बंधनरहित वातावरणात मुलांच्या अन्वेषणासाठी बरंच साहित्य असायचं. तिथं केदार नावाचा सर्वानुमते मस्तीखोर आणि वर्गात फक्त त्रास देणारा मुलगा एकदा ढुर ढुर असा तोंडानं आवाज काढत इकडे तिकडे फिरत होता. त्याच्या हातात काहीतरी होतं. मी त्याच्या न कळत काय आहे ते पाहू लागले. मला आश्चर्याचा सुखद धक्काच बसला. त्याने त्या सामानातून डास मारण्यासाठी फवारा सोडतात तसंच दिसणारं एक यंत्र तयार केलं होतं. ते पाठीवर लावून तो फवारा सोडल्याचा आवाज करत फिरत होता. एरवी फक्त नकाराचाच धनी असलेल्या केदारची सृजनशीलता पाहून मन सुखावलं. दुसरं उदाहरण आठवतंय, ती मात्र असे काही मस्तीखोर वगैरे ख्याती असलेल्या मंडळींपैकी नव्हती. बाईंचं निमूटपणे ऐकण्याच्या सवयीचं झालेल्या मुलांपैकी होते ते. पण मिळालेल्या मोकळीकीने त्यांच्यातील सृजनशीलता नक्कीच फुलली असं म्हणता येईल. मुलांच्या त्या सामानात कापडाच्या भरपूर चिंध्या होत्या. त्या दोघांनी मिळून चिंध्यांचं भव्य कोलाज केलं होतं आणि त्याची त्यांना जाणीवही नव्हती. इतरही मुलं दर दिवशी काहीतरी वेगळंच करायची. या निरीक्षणातून जाणवत होतं की प्रत्येकामध्ये नवनिर्मितीची भरपूर क्षमता आहे. त्यास वाव मिळणं नुसतंच आवश्यक नाही, तर ती मुलांची आंतरिक गरजही असते. पण त्याला बंधनरहित वातावरण न मिळाल्यास मुलांची ती गरज पूर्ण होत नाही आणि सृजनशीलता बहरत नाही. मग त्याचा विपरीत परिणाम तोडफोड आणि मारामारीत होतो.
सृजनशीलता किंवा क्रिएटिव्हिटी ही एखाद्याचीच मक्तेदारी असते. ती प्रत्येकाकडे तर अजिबातच नसते. कधीकधी तर ती शिकवलीही जाते. या आणि यासारख्या अनेक विचारांनी मी वेढलेली होते. किंबहुना आपण सगळेच वेढलेले असतो. पण मुलांच्या या अशा निरीक्षणातून माझा सृजनशीलताविषयीच्या विचारांचा पाया हलला आहे. सृजनशीलता माझ्यात आहे, याच्यात आहे, त्याच्यात आहे आणि सर्वत्र आहे. आहे, आहे आणि फक्त आहे. तिची रूपं वेगवेगळी आहेत. गरज आहे ती फक्त तिला वाव मिळेल अशा मोकळ्या वातावरणाची. ते मात्र आपल्याला मिळायला हवं. तसंच मुलांभोवती असं वातावरण राहील याची दक्षता घेऊन त्यास बाधा न आणण्याची आपली क्षमता आपल्याला वाढवायला हवी, हे मात्र नक्की.
मुलं आणि सृजनशीलता, रती भोसेकर यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.